लोकसभा निवडणुकीत आलेले अपयश, सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेली अपात्रतेची सुनावणी, त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार गटातील काही आमदारांमध्ये चलबिचल सुरू आहे. ते पुन्हा स्वगृही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात परतण्याच्या तयारीत आहेत, अशी चर्चा आहे. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा घेऊ नये, त्यांना पुन्हा पक्षात घेतले तर निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय केल्यासारखं होईल, अशा शब्दात धनगर समाजाचे माळशिरसमधील नेते उत्तम जानकर यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाला विरोध दर्शवलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार गटातील माजी आमदार बाबाजानी दुरानी हे दोनच दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत स्वगृही परतले आहेत. तसेच आणखी काही नेत्यांच्या नावाची चर्चा शरद पवार गटात प्रवेश करण्याबाबत होते आहे. गेली काही दिवसांपासून विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्याबाबत तशीच चर्चा होती. मात्र त्यांनी आज सुनील तटकरे यांच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावून आपण अजितदादांसोबतच असल्याचं स्पष्ट केलं. या सर्व घडामोडींबाबत बोलताना उत्तम जानकर यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाला विरोध केलाय. राज्याला जेव्हा आग लागली होती तेव्हा हा बिबट्या पळून गेला होता. आता जंगलाची आग मतरूपी पावसानं आटोक्यात येतेय, त्यामुळे बिबट्या पुन्हा शिकारीसाठी परत आला तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर तो अन्याय ठरेल, त्यामुळं त्यांना पुन्हा पक्षात घेऊ नये, अशी राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे, असंही जानकर यांनी स्पष्ट केलंय. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यात सध्या संभ्रमाची परिस्थिती आहे. मात्र या वादावरही ज्येष्ठ नेते शरद पवार हेच तोडगा काढू शकतात, असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.